हॅलो फ्रेंड, मी आहे तृप्ती, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. तर येथे मी आता पाच ते सहा दिवसापासून साय जमवलेली होती आणि त्याचं तूप करायचं होतं. मला अजून साय जमवायची होती, परंतु तूप संपलं होतं आणि मला ते करावंच लागलं. अर्ध अर्धीच पातेली होती साय आणि त्याचं तूप करावं लागलं. याच्यात मी दही वगैरे काही टाकलेलं नाही आहे, नुसतं साय जमवून घेतलेली आहे आणि ती पात कढईमध्ये टाकून दिली. आणि खूप जास्त पसारा पडलेला होता बेडरूममध्ये. मुलांची सकाळी सकाळी स्कूलला जायची धावपळ होती, त्याच्यामुळे तो सगळा पसारा आवरून घेतला आणि इकडे अर्धवटच तूप राहिलेला आहे. तोपर्यंत मी राजमा भिजत टाकला, मला संध्याकाळी करायचा होता, त्याच्यामुळे इथं पोकळ्याची भाजी केली, म्हणजे त्याचं सूप केलेलं आहे. ते चपातीसोबत पण खायला खूप छान लागतं आणि कोणाला प्यायचं राहिलं किंवा भाकरीसोबत पण चुरून खूप छान लागतं. येथे मस्त मी बेडरूमची क्लिनिंग करून घेतलेली आहे आणि आता माझं बेडरूम मस्त छान दिसत होता, जेणेकरून मग घरात सगळं व्यवस्थित टापटीप राहिली की खूप छान फ्रे फ्रेश वाटतं आणि पॉझिटिव्हिटी तर येतेच आपल्याला. तर मुलं मस्त स्कूलला गेलेले राहतात, तोपर्यंत मस्त क्लिनिंगचं काम करून घेतलं, स्वयंपाकाचं काम करून घेतलं. तोपर्यंत माझा लहान मुलगा आला आणि त्याच्या फ्रेंडचा बड्डे होता ना, तर मग त्याने हे गिफ्ट आणलेलं होतं आणि ते मला दाखवत होता तो. मग मला दुसऱ्या दिवशी इडली आणि डोसा करायचा होता, मग मी त्याचं प्रमाण इथं टाकून दिलेलं आहे. येथे मी दीड वाटी तांदूळ घेतला, त्याला स्वच्छ धुतला आणि पाण्यात टाकला आणि दीड हे खूपच म्हणजे एक मूठभर मी अर्ध सॉरी अर्धी मूठ मी येथे उडदाची डाळ घेतलेली आहे, तिला पण आपल्याला टाकून द्यायचं आहे. धुवून स्वच्छ धुवून भिजत टाकायची आहे आणि थोडासा दोन ते तीन चमचे साबुदाणा पण आपल्याला घ्यायचा आहे. येथे माझ्याकडून थोडा जास्त झाला होता आणि ना थोडं चिक अशा चिपकायच्या त्या इडल्या इडली बनवले होते ते चिपकायचे, त्याच्यामुळे तुम्ही ना दोन ते तीनच चमचे घ्या साबुदाणा, दोन चमचे घेतला तरी भरपूर होईल. मग त्या तिघांना मस्त स्वच्छ धुवून भिजत ठेवलं. तोपर्यंत मेथीची भाजी आणि पोकळ्याची भाजी निवडून घेतली. आणि इथे बघा माझ्या मुलाला मी खेळायला आता खाली ग्राउंडला घेऊन आलेले आहे. त्याचा फ्रेंड नव्हते, मग तो मला म्हटला मम्मा चल ना कुठेतरी बाहेर. मग मी त्याला साईबाबांच्या मंदिरात आणि स्वामी समर्थ केंद्रात घेऊन आले आणि इथं मग मस्त आम्ही देवांचं दर्शन घेतलं, थोडंसं बसलो आणि मग मला अजून लक्षात आलं की मला हा कि थोडा किराणा करायला जायचं आहे. मग मी इथे मॉलमध्ये आली आणि मला थोड्याशा वस्तू लागणार होत्या अर्जंट, त्या घेतल्या. परंतु सुरुवातीलाच बघा दोघं मुलं इथे थांबून गेले. मम्मा हे घे, एक म्हणत होता स्वीट घे. मग इथे बाकरवडी वगैरे घेतली, मुलांना लाडू घेतले तिळचे, शेंगदाण्याचे आणि मला काहीतरी भांडे घ्यायचे होती पण मला ते काही आवडले नाही. मग मी बाकीच्या वस्तू घेतल्या आणि हिशोब केला इथं आणि मला भाजीपाला पण घ्यायचा होता. मग आम्ही निघालो भाजीपाला घेण्यासाठी. जर तुम्ही जळगावचे असाल ना तर तुम्ही कोण हा कोणता मार्ट आहे तुम्हाला लगेच समजेल.
आणि येथे मी मला आवश्यक त्या भाज्या घेतल्या, कारण की सकाळी मुलांना टिफिन करण्यासाठी भाज्या आवश्यक असतात आणि व्हेजिटेबल असले तरच मला ते द्यायला आवडतं. टिफिन करण्यात पण मला थोडेसे बरं वाटतं, नाही तर ते जंक फूड द्यायला मला अजिबात नाही आवडत. आणि घरी आली मग ते तूप गाळून घेतलं आणि थालीपीठ बनवलं मस्त आणि ते खाल्लं. आणि सकाळी झाली मग हे आता संध्याकाळचं थोडंसं तुम्हाला दाखवते काय झालं. मुलांना ज्यूस बनवायला घेतला आणि ज्यूस मग थोडंसं माझं ते हात सैल ठेवला गेला का काय झालं काय माहिती, सगळं ज्यूस सगळा चेहऱ्यावरती उडाला, परत भिंतीवरती उडाला, सगळं खाली पसरून गेलं. ज्युसरचं बा हे पूर्ण ज्युसर भरलं, मग ते पूर्ण साफसफाई केली. आणि कसं आहे आपण घाईघाईमध्ये बनवतो ना, पण ते काय झालं एअर पकडला का काय एकदम स्पीड झालं होतं. आणि इथे मी माझ्या मुलांसाठी ना स्किपिंग रोप मागवली ब्लिंकिटवरून. ब्लिंकिट आता मस्त सुविधा आलेली जळगावमध्ये, मग आपल्याला जे लागतं ते लगेच अवेलेबल असतं. मग मी मुलांना थोडंसं एक्सरसाइजसाठी ते मागून घेतलं. आणि संध्याकाळी मस्त देवपूजा झालेली आहे. हे मोर पीस लावल्यापासून खूप पॉझिटिव्ह येते मस्त, देवघर पण सुंदर दिसतं. आणि आता संध्याकाळचं मस्त संध्याकाळी देवपूजा करून घेते. देवपूजा केल्यावरती खूप छान वाटतं. आणि येथे मी पनीर बनवून घेतलेलं आहे. पनीर पण मस्त दूध उरलं की पनीर बनवायचं मस्त, पनीर भुर्जीसाठी किंवा मग पनीर पराठ्यासाठी एकदम मस्त इन्स्टंट असं. मी घरचंच पनीर वापरते, बाहेरून पनीर नाही आणत. तर असा होता छोटासा ब्लॉग. तुम्हाला जर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.